जय भीम, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपण कौतुक या सगळ्या कलाकारांचं करू. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. म्हणजे मी आता एकाचं नाव घेतलं तर दुसरा कमी, मला इथे काहीच कमतरता वाटली नाही. सगळ्यांची भूमिका ताकदीची होती. या सगळ्यांसाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या. ज्याने ही संहिता लिहिली आहे त्या लेखकासाठी टाळ्या. दिग्दर्शक, त्याचबरोबर संगीताची बाजू इतकी सुंदर सांभाळली आहे. या सगळ्या म्हणजे मागे नेपथ्य असेल, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी प्लीज. थोडं नाटकाविषयी येऊया आपण. अजूनही प्रश्नचिन्ह आमच्याही पाठी आहे. सगळ्या समाजाला हा प्रश्न पडलेला आहे. बाहेर हलकल्लोळ आहे, खूपच घोळ आहे, नाही का? आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण सत्याची बाजू पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण कुठेतरी जसे सर म्हणाले की आपण कमी पडतो आहोत का, आपण पब्लिसिटी करायला कमी पडतो आहोत का, चांगलं सांगायला कमी पडतो आहोत का, किंवा घाबरतो आहोत का? या सगळ्या गोष्टी असताना ही तरुण पिढी पुढे येते आणि तुमच्यासारखी अनेक तरुण मला मित्र दिसत आहेत की ते नाटक पाहायला आले आहेत आणि हे पुढे सांगायला आले आहेत असं मला वाटतं. हे पाहायला नुसते आले नाही आहेत, तर पुढे सांगायला आलेले आहेत की हे नाटक काय आहे, हा प्रश्न काय आहे, हा प्रश्न आम्हाला सतत का भेडसावतोय, हा सतत सतत आमच्या पुढे का येतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतो आहोत का, की आम्ही पुन्हा एकदा या संत परंपरेला जी ही फिलॉसॉफी आहे, ही फिलॉसॉफी आम्ही पुढे नेणार आहोत का आणि कुठल्या पद्धतीने आम्ही नेणार आहोत, चांगल्या पद्धतीने. विद्रोह पण करावा पण तो चांगल्या पद्धतीनं करावा, कानाखाली मारावी पण ती शालेत न मारावी, असं पण कुठेतरी म्हणलं जातं. आम्ही शाहीर मंडळी सतत कुठे ना कुठेतरी प्रबोधन करत आलोत. महाराज सरांसारखे लेखक, दिग्दर्शक आपल्या नाटकातनं पुढे आलेले आहेत, सांगत आलेले आहेत. आणि हे सत्य आहे, हे सांगितलंच पाहिजे, हे बोललंच पाहिजे. आणि त्या निमित्ताने घातलेला हा घाट मला मंत्रमुग्ध करून गेला. मला पुन्हा एकदा त्या विचारात मी पडलोय की खरंच मी तुकाराम वाचलाय का?
तुकोबा खरंच मला ज्ञात आहे का? मला ही संत मंडळी ज्यांनी या महाराष्ट्राला घडवलं, जो काय म्हणतो की भारूड हे बहुरूढ जेव्हा झालं, केव्हा झालं, तेव्हा त्यातली ही जी काय म्हणतो आपण की वाईट गोष्टींना बाजूला सारून चांगल्या गोष्टी या संतांनी जेव्हा पुढे आणल्या, जेव्हा सत्याची गोष्ट पुढे आणली, ते अजूनही सुरू आहे, अजूनही चालू आहे. ही मंडळी आम्ही करतो आहोत, ही तरुण मंडळी त्यांच्या लेखनातनं, त्यांच्या दिग्दर्शनातनं, त्यांच्या पद्धतीने मांडतायत. एकदा पुन्हा एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. खूप खूप आभार.